डाळीसोबत बनवलेल्या शेवग्याच्या आमटीची चव तुम्ही नक्कीच बघितली असेल, पण अजिबात डाळीचा वापर न करता गरमागरम घरगुती मसाला तयार करून त्यापासून बनवलेली निव्वळ शेवग्याच्या स्टॉकची चव असणारी ही आमटी या थंडीमध्ये तुम्ही नक्की करून बघा. यामध्ये तुम्ही भाकरी कुस्करून खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता किंवा निव्वळ ही आमटी पिऊ शकता, कारण याच्यामध्ये आहे खरी खरी शेवग्याच्या स्टॉकची चव. तर सोप्या सोप्या टिप्स सोबत आणि झटपट अशी ही रेसिपी आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात सुरुवातीला आपण शेवग्याच्या शेंगाचा स्टॉक तयार करणार आहे. त्यासाठी मी पाव किलो शेंगा घेतल्यात, ह्या स्वच्छ धुवून आणि मग कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढा स्टॉक हवा आहे, जेवढा मसाला वापरणार आहे तेवढं याच्यामध्ये पाणी टाकायचं. तर अंदाजे मी 2.5 ग्लास पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं, म्हणजे शेंगांच्या आतमध्ये जेवढं मीठ जास्त जाणार तेवढ्या त्या शेंगा चवीला लागतात. आणि हे उकळायला आपण बाजूला ठेवून देऊया. 80% शेंगा शिजवून घ्यायच्यात. आता आपण एका पॅनमध्ये 2 चमचे पांढरे तीळ आणि 1 चमचा जिरे छान अगदी सोनेरी कलर यायला सुरुवात होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि या पद्धतीने सोनेरी कलर आला की आपण हे बाजूला ठेवून घेऊया. म्हणजे याची पावडर आणि ह्याचा जो खमंगपणा आहे ना सोनेरी कलर आल्यानंतरचा, त्यामुळे आमटीला खरी छान चव येते. 2 इंच होईल एवढं सुकं खोबरं घ्यायचंय, कारण बाकीच्या साहित्यामुळे आमटीला दाटपणा तर येणारच आहे, पण आपण आपल्या आवडीनुसार सुकं खोबरं घेऊ शकता किंवा टाळू शकता. तर ते असं छान सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचं, त्याचीच खरी चव त्या आमटीला येते. आणि आता आपण एक कांदाही छान हलका तपकिरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. कुठलंही साहित्य भाजताना गडबड करायची नाही किंवा अतिशय मोठ्या गॅसवर पटपट भाजायचं नाही. प्रत्येक पदार्थ जो काही आहे, इन्ग्रेडियंट आपण वापरलाय, ते छान हलका सोनेरी कलर येईपर्यंत मंद आचेवरच परतून घ्यायचं आणि त्यामुळेच आमटीला छान चव येते. बघू शकता कांद्याला छान तपकिरी कलर यायला सुरुवात झाली. आता आपण 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा आणि अर्धा टोमॅटो वापरलेला आहे. तुम्हाला आमटीला आंबट अशी जास्त चव हवी असेल तर 1 टोमॅटो वापरू शकता. आणि हे टाकल्यानंतरही 2 मिनिट आपण हे परतून घ्यायचं आहे. छान पूर्ण असा लालसर कलर याला आला पाहिजे. थोडी कढीपत्त्याची पाने याच्यामध्ये टाका, कारण फोडणीतली कढीपत्त्याची पाने पूर्णपणे आपण खातोच असं नाही, पण जी ग्रेव्हीमध्ये त्याच्या बारीक होणार आहे त्याच्यामध्ये त्याचा फ्लेवर तर छान येतो आणि सगळ्यांच्या पोटामध्ये कढीपत्ता जातो. तर छान असं लालसर होईपर्यंत हे मी भाजून घेतलंय. आता आपण जे काही साहित्य भाजून घेतलं, जे काही पदार्थ भाजून घेतले ते सगळे छान पाणी घालून बारीक करून घ्यायचे. पाणी घातलं तर चालतं बारीक करताना. आता आपण शेवग्याच्या शेंगा शिजलेत का बघूया. 80% शिजलेत. शेंग पूर्णपणे पटकन उघडत नाहीये, अगदी थोडीशी चामट आहे ही, म्हणजे 80% शिजले. आता झटपट आपण फोडणीला सुरुवात करूया, कारण उरलेली 20% ती आता आमटीमध्ये शिजणार आहे. तर त्यासाठी मी 2 मोठे चमचे तेल घेतले. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त तेल करू शकता, पण मी थोडी तरीदार करणार आहे ही आमटी, म्हणून मी 2 चमचे तेल घेतले. तेल गरम झाले की अर्धा चमचे जिरे टाकायचे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट, म्हणजे भाजीला जो आपण मसाला वापरतो.
मसाला म्हणजे चटणी जेवढी तेलात छान परतू तेवढी तरी त्याला छान येते. आणि मग याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेला मसाला टाकूया. मसालाही छान पूर्ण पाण्याचा अंश जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. आपण बघू शकता पूर्ण पाण्याचं प्रमाण यातलं निघून गेले, मसाला थोडा चिकटायला सुरुवात झाली आहे. आता थोडंसं मसाल्याच्याच भांड्यात टाकून पाणी आपण याच्यामध्ये टाकूया आणि छान परतून घेऊया आणि असं तेल सुटेपर्यंत वाट बघायची. आता हे असं तेल सुटायला सुरुवात झाली की आपला तयार असणारा शेवग्याच्या शेंगांचा स्टॉक याच्यामध्ये टाकूया आणि चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर टाकायचं आणि मंद आचेवर परत एक 2 मिनिटं उकळी मारून घ्यायची. मसाला आणि स्टॉक याची चव छान एकत्र होते, त्याचबरोबर उरलेली 20% शेंग ही शिजते. तर या पद्धतीने आपली ही आमटी तयार आहे. आपण बघू शकता जास्त पातळ किंवा घट्ट अशी ही आमटी नाही. प्यायला, भाकरी चुरून खायला किंवा भाताबरोबर गरमागरम ही आमटी अतिशय सुंदर लागते. डाळीऐवजी तुम्ही या प्रकारचं साहित्य वापरून ही आमटी नक्की करून बघू शकता. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. लवकरच भेटूया अशा नवीन साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.